भारतीय राजकारण आणि समाजकारणात गेली काही वर्षे ज्या विषयाने सर्वाधिक जागा व्यापली आहे तो विषय म्हणजे जातीनिहाय जनगणना. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात ब्रिटिश काळापासून ते आज बिहारमध्ये झालेल्या यशस्वी सर्वेक्षणानंतर या मुद्द्याने पुन्हा एकदा तीव्र स्वरूप धारण केले आहे. आरक्षणाचे फायदे, सामाजिक न्याय आणि विकासासाठी अचूक डेटाची गरज या मागणीच्या केंद्रस्थानी आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये आता यावर गंभीरपणे विचारमंथन सुरू आहे. भारतात जातीनिहाय जनगणना करण्याची प्रथा ब्रिटिशांनी सुरू केली होती. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये झालेल्या पहिल्या पूर्ण जनगणनेत जातींची माहिती समाविष्ट करण्यात आली. एकोणीसशे एकतीस पर्यंत ही प्रथा सुरू राहिली, ज्याचे आकडे सार्वजनिक झाले. मात्र एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये दुसऱ्या महायुद्धामुळे आकडे पूर्णपणे प्रसिद्ध झाले नाहीत. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न पासून भारताने धर्मनिरपेक्ष धोरण स्वीकारत जनगणनेत केवळ अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी यांचीच माहिती गोळा करणे सुरू ठेवले. भारतीय राजकारण आणि समाजकारणात गेली काही वर्षे ज्या विषयाने सर्वाधिक जागा व्यापली आहे तो विषय म्हणजे जातीनिहाय जनगणना. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात ब्रिटिश काळापासून ते आज बिहारमध्ये झालेल्या यशस्वी सर्वेक्षणानंतर या मुद्द्याने पुन्हा एकदा तीव्र स्वरूप धारण केले आहे. आरक्षणाचे फायदे, सामाजिक न्याय आणि विकासासाठी अचूक डेटाची गरज या मागणीच्या केंद्रस्थानी आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये आता यावर गंभीरपणे विचारमंथन सुरू आहे. भारतात जातीनिहाय जनगणना करण्याची प्रथा ब्रिटिशांनी सुरू केली होती. अठराशे एक्क्याऐंशी मध्ये झालेल्या पहिल्या पूर्ण जनगणनेत जातींची माहिती समाविष्ट करण्यात आली. एकोणीसशे एकतीस पर्यंत ही प्रथा सुरू राहिली, ज्याचे आकडे सार्वजनिक झाले. मात्र एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये दुसऱ्या महायुद्धामुळे आकडे पूर्णपणे प्रसिद्ध झाले नाहीत. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न पासून भारताने धर्मनिरपेक्ष धोरण स्वीकारत जनगणनेत केवळ अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी यांचीच माहिती गोळा करणे सुरू ठेवले. इतर जातींचा तपशील घेणे थांबवले. जातनिहाय जनगणनेच्या मागणीला प्रतिसाद म्हणून दोन हजार दहा मध्ये केंद्र सरकारने सामाजिक, आर्थिक आणि जात जनगणना दोन हजार अकराला मंजुरी दिली. ही जनगणना नियमित जनगणनेपासून वेगळी होती. जून दोन हजार अकरामध्ये सुरू होऊन जुलै दोन हजार पंधरामध्ये तिचा सामाजिक आर्थिक डेटा सार्वजनिक करण्यात आला. परंतु जातीचा डेटा मात्र त्रुटी आणि अचूकतेच्या कारणास्तव कधीच सार्वजनिक केला गेला नाही, ज्यामुळे या मागणीला अधिक बळ मिळाले. दोन हजार अकरा ते दोन हजार वीस या दशकात मंडल आयोगाच्या शिफारशी आणि आरक्षणाच्या मुद्द्यावरून जातीनिहाय जनगणनेची मागणी वारंवार जोर धरत राहिली. दोन हजार एकवीसमध्ये केंद्रीय गृह मंत्रालयाने जनगणना दोन हजार एकवीसमध्ये एस टी आणि एस सी वगळता इतर जातींची माहिती गोळा केली जाणार नाही हे स्पष्ट केले.
याच दरम्यान मे दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षणावरील निकालात राज्याकडे पुरेसा एम्पिरिकल डेटा नसल्याचे नमूद केल्याने महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणनेची मागणी अधिक तीव्र झाली. केंद्र सरकारने नकार दिल्यानंतर राज्यांनी स्वतः पुढाकार घेतला. दोन जून दोन हजार बावीस रोजी बिहार सरकारने राज्यव्यापी जाती आधारित सर्वेक्षण करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी हे सर्वेक्षण सुरू झाले आणि दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी याचे आकडे जाहीर केले. यानुसार बिहारमधील त्रेसष्ट टक्के लोकसंख्या ओबीसी आणि ईबीसी प्रवर्गात मोडते हे समोर आले, ज्यामुळे देशभरात खळबळ उडाली. यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आंध्र प्रदेशानेही जातनिहाय जनगणना सुरू केली, तर तेलंगणासारखी इतर राज्येही याच्या विचारात आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मराठा आरक्षणासाठी थेट जोडला गेला आहे. मार्च दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने राज्य मागासवर्ग आयोगाला राज्यातील मागासलेपणाचा अभ्यास करून अहवाल देण्याचे सांगितले आहे. सध्या महाराष्ट्रात अद्याप बिहारसारखी राज्यव्यापी अधिकृत जातीनिहाय जनगणना सुरू झालेली नाही. मात्र बिहारच्या यशानंतर महाराष्ट्रातही जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी विविध राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांकडून सातत्याने केली जाते. आगामी काळात राज्य सरकारकडून यावर महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जातीनिहाय जनगणना हा केवळ एक डेटा गोळा करण्याचा विषय नसून तो सामाजिक समानता, राजकीय धोरणावर दूरगामी परिणाम करणारा एक संवेदनशील आणि गुंतागुंतीचा मुद्दा बनला आहे.